नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे. म्हणून मग आज मम्मी येणार होती माझ्यासोबत, कारण त्याच्या ओट्या अर्धवट झाल्या होत्या भरून. मग पाऊस पण खूप होता आज. मग जरा बुलेटवर फडका मारला, कारण पाणी पण जाम पडलं होतं. आणि हा आमचा अशक्य सुंदर असा रोड. मग आम्ही जांभळादेवीच्या देवळात गेलो, मम्मीने ओटी वगैरे भरलं. मग नंतर धारदेवीला जायचं होतं म्हणून तिथून आम्ही लगेच निघालो. मग धारदेवीच्या इथे जाऊन पोचलो. मग बुलेट लावली आतमध्ये. मग नंतर हा तुम्हाला वरती जाऊन कसा सीन दिसतो, म्हणजे बीच दिसतो वाघरचा, ते दाखवतो. मग धारदेवीच्या देवळात पण ओटी वगैरे भरून झाली, पाय वगैरे पडलो. मग नंतर रानवीत गेलो वरदान देवीला. आणि इथे बघा कसं म्हणजे शांतता वाटते. मग वरदान देवीच्या देवळात गेलो, कारण बायकांना आत जायचं नसतं म्हणून मम्मीने बाहेरच ओटी भरलं. नंतर मग ओटी वगैरे भरून झाली. मग नंतर पवार साखरेत गेलो सरपरी देवीला. मग ते पण आतमध्ये देऊळ तुम्हाला दाखवतो कुठे आहे जायचं आहे. आणि मग आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसला क्लायमेट आहे, म्हणजे जंगलातच आहे ना, सगळीकडे झाडं आहेत. मग देवळाजवळ पोचलो. मग हे जुनं देऊळ होतं, मग आता नवीन बांधलं होतं. आणि देवळासमोरच स्मशान आहे. मग आतमध्ये गेलो, इथे पण बायकांना जायला अलाउड नाही आतमध्ये, मग बाहेरनंच ओटी भरायला लागते. आणि मग आम्ही आतमध्ये गेलो. मग आल्यावर मेडिकलला जायचं होतं, मग मेडिकलला गेलो. मग मला पण भूक लागली होती, मग मी वडापाव खायचं ठरवलं. मग वडे घेऊन घरी गेलो. मम्मीने एकच वडा घेतला, मग मलाच त्यांनी पाव खायला लागले. मग अश्मितच्या आरतीला बसलेलो जरा. मग नंतर रात्री पिंपळदेवीच्या देवळात गेलो आरतीला. मग रात्री अस्मितच्या इथे आरती आटोपली. आणि आता बघा कसे खात आहेत पेरू. आता जसं ताट आणतो तसे संपत जात आहेत. आता इथेच व्लॉग एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.